जय महाराष्ट्र मित्रांनो. लेट पण थेट भारतीय संघाने पाकिस्तानचा कार्यक्रम केलाय थेट थेट थेट. ज्या पद्धतीने सूर्या भावने चेंडूला उडवलं तुडवलं आणि सीमा रेषेच्या बाहेर भिरकने फेकून दिलं आणि आपल्या भारतीय संघाला दणदणीत खणखणीत असा विजय मिळवून दिला. ओव्हरऑल बघायला गेलं तर पहिल्याच चेंडूवरती हार्दिक पांड्या याने विकेट घेऊन पाकिस्तानच्या दांड्या गुल केल्या होत्या. मग अक्षर पटेल असेल, कुलदीप यादव असेल, जसप्रीत बुमराह असेल, वरुण चक्रवर्ती असेल, यांनी असा मजबूत बांधा आपल्या भारतीय संघाला करून दिला. आणि फलंदाजाची वेळ आली त्यावेळी अभिषेक शर्मा यांनी पहिल्याच चेंडूवरती दणदणीत खणखणीत चौकार ठोकून आपलं वादळ निर्माण केलं बॅटिंगचं. अशा तऱ्हेने भारतीय संघाने दणदणीत खणखणीत विजय मिळवलेला आहे. सूर्यकुमारने सत्तेचाळीस धावा, तिलक वर्माने एकतीस धावा आणि अभिषेक शर्मा यांनी सुद्धा एकतीस धावांचं योगदान देऊन भारतीय संघाला दणदणीत खणखणीत असा विजय मिळवून दिलेला आहे. आणि भारतीय रसिक प्रेक्षकांना हसण्याचा आणि आनंदी राहण्याचा एक सुवर्ण मोखा दिलेला आहे. तर मग चला, हसत राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.